जया चव्हाण.
अध्यक्ष महोदय, शेवटची एक महिला राहिली आहे, 2च मिनिटं घेते. मला बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी आभार मानते. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभाग पुरवणी मागण्यांवर चर्चा करताना मागणी क्रमांक R1 बाब क्रमांक 114 प्रकोष्ठ 91 संदर्भात आपल्याला लक्षात आणून देत आहे की प्राथमिक आरोग्य केंद्राचा दर्जा वाढवणे संदर्भात प्रस्तावित मागणीवर विचार करताना अध्यक्ष महोदय, भोकर येथील उपजिल्हा रुग्णालयास सुरुवातीला कमी किमतीची प्रशासकीय मान्यता दिली होती, मात्र आता सुधारित प्रशासकीय मान्यता निधी उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, या कामासाठी सुमारे 35 कोटी इतकी वाढीव रक्कम ची आवश्यकता आहे. तरी अध्यक्ष महोदय, भोकर येथील 100 खाटांचं उपजिल्हा रुग्णालयांची उर्वरित बांधकामासाठी 35 कोटी इतकी रकमाची तरतूद करण्यात यावी अशी मागणी मी या पुरवणी मागण्या माध्यमातून करते. आणि तसंच महिला व बालकल्याण विकास विभागात पुरवणी मागण्यात चर्चा करताना मागणी क्रमांक X1 बाब 185 प्रकोष्ठ 163 संदर्भात आपल्याला लक्षात आणून देत आहे की माझ्या भोकर मतदारसंघात मंजूर करण्यात आलेल्या अंगणवाडीपैकी बरेच असे अंगणवाडी आहेत ज्याची शासकीय जागा नसल्यामुळे खाजगी जागेत चालवण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, अंगणवाडी सेविकांच्या स्वतःच्या पैशातून, स्वतःच्या खिशाच्या पैशातून ते हे अंगणवाडी त्यांच्या पर्सनल खोलीत असं काहीतरी चालवतात. पण ह्याच्यासाठी मी अशी विनंती करेल की अंगणवाडी करिता वर्ग खोल्या बांधून मिळण्यास अंगणवाडी सेविकांवर येणारा खर्च बोज कमी होण्यास मदत होणार असल्याने मंजूर करून वर्ग खोल्या बांधकामून देत येण्यात अशी मागणी मी करते, पुरवणी मागणी ह्या माध्यमातून करते. तसंच बचत गटचे खूप असे आमच्याकडे महिला आहेत ज्यांची वारंवार मागणी आहे की त्यांना एक त्यांच्या बचत गटसाठी मासिक बैठका घेण्यासाठी एक खोली पाहिजे, एक जागा पाहिजे, तर ती जागा त्यांना उपलब्ध करून देणे आणि त्यासाठी निधी सुद्धा उपलब्ध करून देण्याची मी ह्या सरकारला विनंती करते. मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते.